सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. रायगडावर जर आपण गेलो तर छत्रपती शिवरायांच्या समाधीसमोर एका कुत्र्याची समाधी आपल्याला दिसते, जी वाघ्याची समाधी म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचबाबत आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये विश्लेषण करणार आहोत. आपण रायगडावर गेल्यानंतर महाराजांची जी समाधी आहे तिच्यासमोर एका कुत्र्याची समाधी असावी हे अत्यंत दुर्दैवी आहे. कारण आपण पाहतो सगळ्या पुरोगामी संघटना जेवढ्या आहेत त्या सगळ्या संघटनांनी आत्तापर्यंत मागणी केलेली आहे की हा पुतळा हटविण्यात यावा, पण अजूनही तशी कारवाई करण्यात आलेली नाही. उलट आता त्या कुत्र्याला पोलीस प्रोटेक्शन दिलेलं आहे, संरक्षण दिलेलं आहे. आपण पाहतो की हा पुतळा कम्प्लिटली अनैतिहासिक आहे. का? कारण इतिहासामध्ये कुठल्याही बखरीमध्ये, कुठल्याही महत्त्वाच्या पुस्तकामध्ये आपल्याला ऐतिहासिक पुरावा त्याचा मिळत नाही. उलट ज्या बखरी आहेत किंवा जे ऐतिहासिक संदर्भ आहेत तिथे कुठेही वाघ्या नावाचा कोणी कुत्रा महाराजांच्या आयुष्यात होता याचा कुठेही उल्लेख नाही. असं असताना सुद्धा ती समाधी तिथे का आहे हा आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडतो. आणि ऐतिहासिक जरी नसलं तरी त्यानंतरच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास या नाटकामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि त्याला वाघ्या हे नाव सुद्धा आहे. मग हे नाटकं किंवा कादंबऱ्या आपण बघतो ह्या केवळ काल्पनिक असतात, त्याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसतो. आणि मग अशाच पद्धतीने काल्पनिक हे शिल्प उभं केलं गेलेलं आहे. एक वाघ्या नावाचा कुत्रा त्यांच्या आयुष्यात होता आणि तो अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या चितेमध्ये उडी घेतली होती, महाराजांच्या चितेमध्ये उडी घेतली म्हणून त्याची समाधी तिथे बांधली, असा हा युक्तिवाद केला जातो. आपल्या जर असं लक्षात आलं असेल तर छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी 1930 अगोदर इथं कुठलाही कुत्र्याची समाधी किंवा कुत्र्याचा पुतळा नव्हता आणि तो आताही नसावा असा त्यांनी आग्रह धरला होता. आपण पाहिलं तर महाराजांना 8 राण्या होत्या, त्यामुळे एखाद्या राणीची समाधी त्या ठिकाणी असायला पाहिजे होती. माझ्या माहितीप्रमाणे पुतळाबाई राणी साहेब ह्या त्यावेळी सती गेल्या होत्या, तर निदान पुतळाबाई राणी साहेब यांची तरी तिथे समाधी असायला पाहिजे होती, पण ती नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण लॉजिकली विचार करतो तर एक गोष्ट मात्र निश्चित लक्षात येते की कुत्रा हा प्राणी अग्नीला खूप भीतो. आपण पहा, तुमच्या घरातलं जर कुत्रा असेल त्याला तुम्ही जळकं लाकूड दाखवा, तो कुत्रा तुमच्या जवळ सुद्धा फिरकणार नाही, जवळ सुद्धा येणार नाही. मग तो तुमचा कितीही प्रिय कुत्रा असला तर तो तुमच्या जवळ येणारच नाही. कुत्रे एवढे अग्नीला भीतात. याचा अर्थ कुत्र्याने उडी मारली ही जी गोष्ट आहे, ही जी आपल्याला सांगितली जाते ती केवळ काल्पनिक आहे किंवा तिला कुठलाही आधार नाही. त्यानंतर हे काम जे आहे ते मनुवादी लोकांचं आहे. हे मी असं का म्हणते, कारण मनुवादी लोकांनी याचा पाठपुरावा केलेला आहे. आतापर्यंत पाहतो आपण की हा पुतळा तिथेच असला पाहिजे, हा आग्रह हे लोक धरतात. आणि का धरतात, तर मला थोडंसं मी याच्या खोलात गेल्यानंतर असं लक्षात आलं की मनुस्मृतीमध्ये जे काही श्लोक आहेत ते कुत्र्यांबद्दल काय सांगतात हे जर आपण पाहिलं तर त्याचं कारण आपल्या आपोआपच लक्षात येतं. कारण मनुस्मृतीमध्ये असं सांगितलेलं आहे श्लोकांमध्ये की ज्याच्या घरात कुत्रा आहे त्याला स्वर्गात सुद्धा जागा मिळत नाही. म्हणजे ज्या व्यक्तीच्या घरात कुत्रा आहे त्या व्यक्तीला स्वर्गातही जागा मिळत नाही. मग इथं तर तुमच्या राजासोबत एक कुत्रा म्हणजे त्यांनी चितेत उडी मारली आणि तो चितेमध्ये जळायला आहे तुमच्या राजासोबत, म्हणजेच तुमच्या राजाला स्वर्गात जागा मिळालेली नाही हे त्यांना दाखवून द्यायचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही ते सावडलं असेल महाराजांना दुसरे तिसरे दिवशी किंवा जेव्हा त्या अस्थी तुम्ही जमा केलेल्या असतील त्यावेळी त्या अस्थींमध्ये नकळत कुत्र्याच्या अस्थी मिक्स झालेल्या आहेत, एकत्रित झालेल्या आहेत. ही सुद्धा आपण जर यावर खोल विचार केला तर अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आपल्या लक्षात येतात. आणि मग हे एक फार मोठं षडयंत्र आहे. आपण पाहतो जेव्हा जेव्हा पुरोगामी लोकांनी या ठिकाणी त्याला विरोध केलेला आहे तो विरोध मोडूनच काढण्यात आलेला आहे. जेव्हा जेव्हा हा पुतळा हटवण्याची मागणी करण्यात आलेली आहे तेव्हा तेव्हा त्या पुतळ्याला जास्त असं पोलीस प्रोटेक्शन दिलेलं आहे. आणि इतर प्राण्यांची न करता इतर पक्ष्यांची म्हणा, तुम्ही मुद्दामहून जाणीवपूर्वक या ठिकाणी एका कुत्र्याचीच समाधी आहे असं आपल्याला दाखवलं जातं. त्याला आता मी जे सांगितलंय ते कारण आहेत आणि त्याला कारण मनुस्मृती आहे. कारण मनुस्मृतीमध्ये सरळ सरळ हे सगळे उल्लेख आहेत की कुत्रा हा प्राणी किती अपवित्र आहे. मनुस्मृतीच्या दृष्टीने कुत्रा हा प्राणी अभद्र आहे आणि कुत्र्यामुळे काय काय होतं ह्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी मनुस्मृतीमध्ये लिहिलेल्या आहेत. आणि त्यामुळेच की काय या लोकांचा आग्रह आहे की तो पुतळा तिथेच असला पाहिजे. पण सर्व पुरोगामी संघटनांना पुन्हा एकदा आवाहन करते की आपण सर्वांनी एकत्र येऊन तो आग्रह धरला पाहिजे की वाघ्या कुत्र्याचा पुतळा त्या ठिकाणाहून हटविण्यात यावा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.